दाखवला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे चर्चचे सिनियर पास्टर, पास्टर शरद नाईक, बरेच वर्ष, 36 वर्ष आम्ही एकत्र सेवा केली चर्चमध्ये आणि त्यांची इच्छा होती सॅमची दीक्षा करण्याची. त्यांची इच्छा होती सॅमची दीक्षा करण्याची, परंतु ते हयात असताना ती दीक्षा होऊ शकली नाही आणि कोविडच्या काळामध्ये अचानक ते आम्हा सर्वांना सोडून गेले. ज्या वेळेला आम्हाला पहिला मुलगा होणार होता, आम्ही विश्वासाने प्रभूला त्याचं समर्पण केलं आणि प्रभूला अशी प्रार्थना केली की प्रभू, तू आम्हाला पहिला पुत्र दे आणि तो आम्ही तुला सेवेसाठी अर्पण करू.
Praise the Lord.
त्यावेळेस माझे सासरे मला म्हणाले, तू खरंच त्याच्या सेवेसाठी त्याला देशील का, तुला मुलगा झाला तर? म्हटलं, हो, मी माझा पहिला मुलगा मला झाला तर मी देवाच्या सेवेसाठी अर्पण करणार आहे. आणि त्यानंतर मी सॅमला भरपूर शिकवलं, वेगळ्या कोर्ससाठी पाठवलं पुण्याला, नगरला. परंतु बाळासाहेब मला नेहमी म्हणत असत, तू त्याला कितीही शिकव, कोणतीही डिग्री त्याला प्राप्त करून घेण्याचा तू प्रयत्न कर, तू कितीही खर्च कर, पण माझा मुलगा शेवटी देवाचा सेवक.
Praise the Lord.
आणि म्हणून मी देवबापाला धन्यवाद देते की आम्हा दोघा पती पत्नींची इच्छा देवबापाने पूर्ण केली. आणि त्यानंतर मी माझ्या सॅमसाठी प्रार्थना करत होते 9-10 वर्ष त्याला मूल नाही म्हणून. पण मी त्याला शेवटी रोज सांगत होते, तुम्ही पती पत्नी चर्चमध्ये जा, पुलपीटजवळ गुडघे टेका आणि जी प्रार्थना मी केली तीच तुम्ही पण करा की प्रभू तुम्हाला लेकरू दे आणि मी ती तुझ्या सेवेसाठी देईल.
Praise the Lord.
आणि म्हणून मी देवबापाला धन्यवाद देते.
Praise the Lord. Hallelujah.
सुद्धा इच्छा देवबापाने पूर्ण केली. मनापासून मी देवबापाचं गौरव करते. ज्या मंडळीमध्ये आम्ही 36 वर्ष सेवा केली आणि त्यानंतर यांच्या मृत्यूनंतर मी सध्या माझा मुलगा सॅम याला मदत करत आहे, कारण त्याला गरज आहे. त्याच वेळेस तो मला म्हटला, मम्मी, माझी दीक्षा व्हायला पाहिजे. आणि मी त्याला म्हटलं, पप्पा असताना केलं तर केलं, नाही तर नाही, अशा पद्धतीने तू वागत होतास. तुला स्वतः सेवेचा अनुभव असला पाहिजे, त्या अनुभवातून तुला गेलं पाहिजे. ज्या परिस्थितीतून आम्ही गेलो ती तुलाही कळाली पाहिजे. मंडळीतल्या सेवेचा अनुभव तुला कळला पाहिजे, समाजातला अनुभव तुला कळला पाहिजे. मी तुझ्या दीक्षेची गडबड करू शकत नाही. आणि हे सर्व अनुभव त्याला येत राहिले. आणि त्यानंतर मी दारसाहेबांना विनंती केली, आता त्याची दीक्षा कृपा करून करा, म्हणजे जाहीररित्या त्याला चर्च चालवण्याचा अधिकार प्राप्त होईल. आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि ते सर्वजण या ठिकाणी आले म्हणून मनापासून मी त्यांचे आभार मानते. माझे मिस्टर पास्टर शरद नाईक हे त्यांचे विद्यार्थी आहेत. मी कॉलेजमध्ये असल्यापासून पुण्यामध्ये राहत असताना त्यांच्या चर्चला जात असे, म्हणजे हा परिचय आमच्या लहानपणापासून आहे. देवबापाला मी धन्यवाद देते की त्यांच्या हस्ते प्रभूने माझ्या लेकराची दीक्षा केली.
Praise the Lord.
आणि देवाने त्याची इच्छा पूर्ण केली. जरी आज पास्टर हयात नाही तरी पास्टरांचे पुष्कळ तयार झालेली लेकरं ह्या ठिकाणी आहेत. मंडळीत सर्व हजर आहेत, आमंत्रित पाहुणे सर्व आहेत. मनापासून आम्ही सर्वांचे आभार मानतो. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. सर्व पास्टर वर्ग, सर्व आलेले पाहुणे, सर्व मंडळीतले लोक, आमंत्रित सर्वजण, मनापासून मी सर्वांचे आभार मानते आणि आजच्या प्रीतिभोजनाचा आभार मानते. देवबापाला धन्यवाद. Thank you.
ही संधी या ठिकाणी मला दिली आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही या दिवसाची वाट पाहत होतो. मी सन्माननीय सिनियर पाळक साहेब, नानादार पाळक साहेब यांना विनंती केली आहे. त्यांनी माझ्या दीक्षा तुमच्या हातून व्हावी अशी वडिलांपासूनची इच्छा होती. त्यानंतर आज तो क्षण आला आणि सन्माननीय नानादार पाळक साहेब यांच्या मनापासून आभार मानतो. बाकीबाई आहेत, स्टीवन पास्टर आहेत, श्रीधर पाळक साहेब आहेत, श्यामकोळी पाळक साहेब आहेत, त्यांच्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. तुम्ही आपला वेळाचा वेळ काढून, प्रशांत दादा आहेत, त्यांचे देखील मनापासून आभार. पुण्यातून तुम्ही वेळ काढून आमच्यासाठी खास विशेष करून या कार्यक्रमासाठी आलात. आम्ही मनापासून आमच्या कुटुंबाकडून, आमच्या मंडळीकडून आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो पाळक साहेब. तसंच या चर्चचे आमचे पास्टर फेलोशिपचे अध्यक्ष मिस्टर सुमेश भिंगारदेव पाळक साहेब, त्यांनी हे चर्च अवेलेबल करून दिलं. त्यांची मनापासून मी आमच्या परिवाराच्या वतीने आभार मानतो आणि अतिशय सगळ्या मंडळीचे देखील मनापासून आभार मानतो. आमची मंडळी सीओ चर्च मंडळी देखील या ठिकाणी हजर आहे. आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही आलात, आपला वेळात वेळ काढून आलात आणि खरं तर आज सुट्टीचा दिवस नाही, पण तरी देखील तुम्ही आवर्जून आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. आम्ही आमच्या नाईक परिवाराच्या वतीने मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. यासाठी या कार्यक्रमामध्ये आमचे पप्पा आज नाही, पण तरी देखील अगदी जर अंतःकरणाने तुम्ही आमच्या सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात. आम्ही आमच्या कुटुंबाच्या वतीने आम्ही सर्वांच्या मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो आणि
फेलोशिप ऑफ महाराष्ट्राच्या सहभागितेत आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना सुवार्तेच्या सेवेसाठी पाचारण केले आहे, हे त्यांनी सिद्ध केले आहे व ह्या पाचारणाला देवाच्या वचनाप्रमाणे समर्पित राहिल्यामुळे पेंटिकॉस्टल फेलोशिप ऑफ महाराष्ट्र या संस्थेद्वारे त्यांची दीक्षा आज दिनांक 31/10/2025 या दिवशी करण्यात आली आहे. आम्ही पेंटिकॉस्टल फेलोशिप ऑफ महाराष्ट्र कार्यकारी मंडळ प्रार्थनापूर्वक देवाच्या सानिध्यात राहून देवाच्या सेवेसाठी त्यांना देवाच्या वचनाचे उपदेश करण्याचे, चर्चच्या सर्व ख्रिस्ती विधी चालविण्याचे, ख्रिस्ती विवाह लावण्याचे, ख्रिस्ती मृत व्यक्तीची प्रेतक्रिया करण्याचे व हे सर्व महाराष्ट्र राज्याच्या कायद्याच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात व मंडळीमध्ये जोपर्यंत ते पेंटिकॉस्टल फेलोशिप ऑफ महाराष्ट्र या संस्थेबरोबर सहभागी राहतील, देवभिरूपण जीवन जगतील, देवाच्या वचनाप्रमाणे आध्यात्मिक जीवन जगतील व देवाच्या वचनाचे आध्यात्मिक शिक्षण देत राहतील, तोपर्यंत हे अधिकार देण्यात आले आहेत. पेंटिकॉस्टल फेलोशिप ऑफ महाराष्ट्राच्या द्वारे तुम्हाला हे दीक्षेचं प्रमाणपत्र.
घडून जा. पावलाने ज्याप्रमाणे तीमथ्याला सांगितले, मी येईपर्यंत वाचन, बोध व शिक्षण याकडे लक्ष ठेव. तुझी प्रगती सर्वात दिसून यावी म्हणून तू या गोष्टींचा अभ्यास ठेव. यात घडून जा. पावलाने तीमथ्याला पुढील अधिकार सुद्धा दिले आहे की तू सत्याचे वचन नीट सांगणारा, लाज वाटण्यास कसलेही कारण नसलेला, काम करील असा, देवाला पटलेला असा स्वतःला सादर करण्यास होईल तितके कर.
व्यवस्था अधिकार नंबर 2 यावेळेस बिशप साहेब वाचत आहेत.
देवाचे वचन आचरणात आणा. कोणी अध्यक्ष होण्यास पाहतो तर तो चांगल्या कामाची इच्छा धरतो. हे वचन विश्वसनीय आहे. अध्यक्ष सदृश्य एका स्त्रीचा पती, नेमस्थ, व्यवस्थित चित्त, शिष्ट, सन्माननीय, अतिथीप्रिय, सुशिक्षित असा असावा. तो मद्यपी नसावा, तर सौम्य, भांडण न करणारा, द्रव्यलोभी न धरणारा, आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवणारा व आपल्या मुलाबाळांना भीड मर्यादेचे वळण लावून स्वाधीन ठेवणारा असा असावा. ज्याला आपल्या घरची व्यवस्था चांगली ठेवता येत नाही तो देवाच्या मंडळीचा सांभाळ कसा करील? त्याने मदांध होऊन सैतानाच्या दंडात पडू नये म्हणून तो नवशिका नसावा. त्याची निंदा होऊ नये व त्याने सैतानाच्या पाशात सापडू नये म्हणून त्याने बाहेरच्या लोकांपासूनही चांगले नाव मिळवलेले असावे. कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ मानू नये, तर भाषण, वर्तन, प्रीती, विश्वास, शुद्धता याविषयी विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा कित्ता हो. तरुणपणाच्या वासनांपासून दूर पळ आणि शुद्ध मनाने प्रभूचा धाव कर. करणाऱ्यांबरोबर नीतिमत्व, विश्वास, प्रीती, शांती त्यांच्या पाठीस लाग. मूर्खपणाच्या व अज्ञानाच्या वाद विषयांपासून दूर राहा, कारण त्यापासून भांडणे उत्पन्न होतात हे तुला ठाऊक आहे. प्रभूच्या दासाने भांडू नये, तर त्याने सर्वांबरोबर सौम्य, शिकविण्यास उत्सुक, सहनशील, विरोध करणाऱ्या सौम्यतेने शिक्षण देणारा असा असावा. कदाचित देव त्यास सत्याचे ज्ञान होण्यासाठी पश्चातापी मन देईल आणि सैतानाने आपल्या इच्छेस व वश होण्याकरिता आरिलेले लोक यांच्या पाशातून सुटून शुद्ध वर येतील.
अधिकार नंबर 3 यावेळेस.
क्रमांक 3. तू वचनाची घोषणा कर असे मी बजावतो. तुम्हाला देवाच्या वचनाची घोषणा करण्यासाठी पाचारण करण्यात आले आहे. काही जण उपदेश करण्याच्या पाचारणाची जबाबदारी स्वीकारतात, पण त्या बाबतीत फार कमी काम करतात व इतर जगाच्या गोष्टीत गुंतून जातात व उपदेशाची सेवा ही दुय्यम प्रतीची आहे असे वागतात. मला ही गोष्ट येथे नमूद करणे व ह्या अधिकार देण्याच्या कृतीत समाविष्ट करणे उचित वाटते. मी आपल्याला निक्षून सांगतो की तुम्हाला उपदेशाच्या सेवेसाठी पाचारण झाले असेल तर तेच करा. तुम्हाला राजकारण करण्यासाठी, शाळेचा शिक्षक होण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी किंवा सामाजिक कार्य करण्यासाठी पाचारण करण्यात आले नाही, तर देवाच्या वचनाची घोषणा करण्यासाठी पाचारण केलेले आहे. तुम्ही व्यक्ती आहात. पावलाची तिमथ्याला दिलेली शेवटची सूचना देवासमक्ष आणि जो ख्रिस्त येशू जिवंताचा व मृतांचा न्याय करेल त्याच्या समक्ष त्याच्या प्रगट होण्याची व त्याच्या राज्याची शपथ वाहून मी सांगतो की वचनाची घोषणा कर. सुवेळी अवेळी तयार राहा. सर्व प्रकारच्या सहनशीलतेने व शिक्षणाने दोष दाखव, वाग्दंड कर व बोध कर, कारण ते सुशिक्षण सहन करणार नाही, तर त्यांचे कान खाजत असता ते स्वेच्छाचाराने आपणासाठी शिक्षकांची रास घालतील आणि ते सत्य ऐकत नाही ऐकत नासे होतील व कहाण्यांकडे वळतील अशी वेळ येईल. तू सर्व गोष्टींविषयी सावध आहेस, दुःखे सोस, सुवार्तिकाचे काम कर, तुला सोपवलेली सेवा पूर्ण कर.
म्हणून तुम्हाला शिक्षा मिळते.
बापा, तुझ्या सेवकाबरोबर, त्यांच्या बरोबर बापा काम करण्याकरता, तुझी सेवा करण्याकरता तू त्यांचा उपयोग अधिकाधिक कर प्रभूजी. हालेलुया. धन्यवाद देतो, तुझी उपकार स्तुती करतो प्रभू. अधिक नेटाने तुझी सेवा करावी, अनेकांना तुझ्या राज्यात आणावं याकरता बापा उभयतांचा उपयोग तो होते. अधिक आणि अधिक प्रभूजी बापा यांना तू अधिक आशीर्वाद दे तुझ्या पवित्र आत्म्याने तू.
तुम्ही ख्रिस्त येशूचे वकील या नात्यानं तुमची दीक्षा होत असताना तुमच्यावर जबाबदारीची अपेक्षा केली जाईल. ह्या अपेक्षा व जबाबदाऱ्या तुमच्यावर येऊन पडणार आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? हे तुम्हाला समजते का व हे तुम्हाला पटतंय का?
होय.
तुम्ही देवाच्या वचनाची घोषणा करणे, पूर्ण धैर्याने देवाच्या वचनाप्रमाणे आचरण करण्यास ज्या लोकांसाठी देवाने तुम्हाला सेवेसाठी पाठविले आहे त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारे पक्षपाताने व कुठल्याही आकसाने न वागता व कुठलीही हिचकीच न करता सर्वांबरोबर सारखेच वागून सर्वांना शिक्षण देणे, सर्वांची वृद्धी करणे व सर्वांना देवाच्या सेवेसाठी सज्ज करण्यासाठी तुम्ही तयार आहात काय?
होय, मी तयार आहे.
व तसे वागण्यास देवाच्या मार्गदर्शनाखाली ह्या जबाबदाऱ्या घेण्यास आपण तयार आहात का?
होय, मी तयार आहे.
तुम्ही देवाच्या वचनाचा प्रामाणिकपणे अभ्यास करण्याचा प्रयत्न कराल काय?
होय.
प्रार्थनेमध्ये तुमच्या मंडळीपुढे व समाजापुढे कित्तादाखल जीवन जगून, सन्माननीय ख्रिस्ती जीवनाचे उत्तम उदाहरणादाखल जीवन जगून देवाचे आशीर्वाद तुमच्या जीवनात आहेत हे इतरांना दाखविण्याचा प्रयत्न कराल का?
होय.
आपणास झालेल्या पाचारणाचे गांभीर्य लक्षात घेऊन व आपल्यामध्ये असलेल्या मानवी अशक्तपणाची दखल घेत असताना तुम्ही ज्याने तुम्हाला सेवेसाठी पाचारण केले आहे त्याच्याशी व आपल्या सेवेशी विश्वासू राहण्याकरता पवित्र आत्म्याच्या नेतृत्वावर व पवित्र आत्म्याच्या अभिषेकावर अवलंबून राहाल काय?
होय.
आपण पेंटिकॉस्टल फेलोशिप ऑफ महाराष्ट्र या संस्थेची मूलभूत तत्वे जी देवाच्या वचनावर आधारित आहेत त्यांचे अवलंबन करून ती इतरांना व तुमच्या मंडळीला शिकवण्याचे अभिवचन देता का?
होय.
तुम्ही आपल्या परिसरात, ख्रिस्ती समाजात ज्या देवाच्या वचनात नसलेल्या रूढी, परंपरा, चालीरीती, वागणे हे अवलंबण्याचे अमान्य करून आपल्या मंडळीला तसं शिक्षण निर्भीडपणे द्याल काय?
होय.
उदाहरणार्थ काळ्या मण्याचे मंगळसूत्र घालणे, बाळांचा बाप्तिस्मा करणे, 40 दिवसाचा उपवास करणे, तिसऱ्या दिवसाचा उपवास करणे, वर्ष श्राद्ध करणे इत्यादी तुम्ही अमान्य करता का? तुम्ही स्वतः मलाखी 3:10 प्रमाणे आपला स्वतःचा दशांश व अर्पण देवाच्या भांडारात देऊन मंडळीला तसे शिक्षण देण्याचे अभिवचन देता काय?
होय.
पाळक साहेबांनी सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. यावेळेला मी मंडळीला विनंती करतो, मंडळीला मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. आम्ही, माझ्या पाठीमागे म्हणा, आम्ही या मंडळीचे सभासद व मंडळीला हजर राहणारे पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने वचन देतो की आम्ही आमच्या पाळकांसाठी नित्य प्रार्थना करीत राहू. आम्ही ह्या चर्चचे सभासद व मंडळीला हजर राहणारे वचन देतो की आम्ही ह्या देवाच्या घरात देवाचे वचन ऐकण्यासाठी नियमितपणे येत राहू व मंडळीच्या प्रत्येक कार्यात सक्रिय भाग घेऊ. आम्ही ह्या मंडळीचे सभासद व मंडळीला हजर राहणारे वचन देतो की आम्ही नेहमी, म्हणजे हे पाळकांना सांगता तुम्ही, आम्ही नेहमी तुम्ही देवाचे अभिषिक्त सेवक म्हणून तुमचा सन्मान करू. आम्ही ह्या मंडळीचे सभासद व मंडळीला हजर राहणारे वचन देतो की देवाच्या वचनाच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आमच्या उत्पन्नाचा दशमांश प्रामाणिकपणे देवाच्या भांडारात देऊ. आम्ही ह्या मंडळीचे सभासद व मंडळीला हजर राहणारे वचन देतो की आम्ही तुम्हाला सहकार्य करू व तुमच्या गैरहजेरीत तुमच्या विरुद्ध कोणालाही काहीही बोलणार नाही. आम्ही ह्या चर्चचे सभासद व मंडळीला हजर राहणारे देवासमक्ष वचन देतो की आम्ही तुमच्यावर प्रीती करू व जर कोणाच्या मनात तुमच्याबद्दल काही असेल तर ते तुम्हाला भेटून तुमच्याशी बोलू व इतर कोणालाही बोलणार नाही. मंडळीला देखील अभिवचन दिलेले आहेत आणि यावेळेला आपण पाळक साहेबांची दीक्षा करीत आहोत. सर्व पाळक साहेब गुडघे टेका. सर्व पाळक साहेब, बिशप वगैरे सगळे जे आहेत त्यांनी कृपा करून पुढे यावं.
सर्व पाळकांनी पुढे यावं. आपण या ठिकाणी थोडं तिकडे खुर्च्या घ्या, खुर्च्या तिकडे घ्या.
Hallelujah, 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 hallelujah. सर्वसमर्थ देव बापा, तुझे दास या निमित्तानं या नात्यानं तुझे सेवक पास्टर सॅम्युअल नाईक यांच्यावर पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावानं तेल ओतून अभिषेक करीत आहोत. Hallelujah, hallelujah,
Hallelujah, Jesus. Thank you, Lord. Hallelujah, Jesus.
त्याच्यावर हात ठेवून.
Oh, yes, Jesus. Thank you.
Hallelujah.
Hallelujah.
Oh, Rama, Rama, Shara, Rama, Rama, Sitari, Yandala. Hakara, Rama, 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 Siri, Ila, Rama. Hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद, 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 धन्यवाद.
Hallelujah.
Hallelujah. प्रभू परमेश्वर, आम्ही तुझी स्तुती करतो, तुझे उपकार मानतो देवा आजच्या समयाबद्दल प्रभू. आजचा हा महान प्रसंग ब्रदर नाईक यांच्या जीवनामध्ये तू आणला देवा. ही खरोखर मानवी योजना नाही तर ही तुझी योजना होती परमेश्वरा. आज तू त्यांना निवडलं देवा बापा. तुझ्या कार्यासाठी प्रभू तू त्यांना उंच केलं, त्याबद्दल तुझा गौरव करतो, तुझी स्तुती आणि आराधना करतो देवा बापा. त्यांचा उपयोग खरोखर अनेक चाचपडत असलेल्या आत्म्यांसाठी, दुःखातून बाहेर काढण्यासाठी देवा त्यांचा उपयोग कर प्रभू. जगातील अनेक लोकांना तुझ्या राज्यामध्ये आणण्यासाठी प्रभू त्यांचा उपयोग करून घे प्रभू. बलाने नाही, पराक्रमाने, तुझ्या आत्म्याच्या साहाय्याने त्यांना चालव दे बाप्पा. खरोखर आम्ही तुला हाक मारतो दे बाप्पा.
ठेवली आहेस.